मुसलमानांसाठी स्वतंत्र राष्ट्र हवं अशी मागणी करत जन्माला आलेल्या पाकिस्तानची अवस्था दिवसेंदिवस अधिक अधिक बिकट होत चालली आहे. एकीकडे खिळखिळ्या झालेल्या अर्थव्यवस्थेमुळे पाकिस्तानातील महागाई शिगेला पोहोचली आहे आणि दुसरीकडे त्यांनीच पोचलेल्या दहशतवादामुळे सुरक्षा व्यवस्थेचे 3 तेरा वाजलेत. आता तर भारतानं केलेल्या स्ट्राईकमुळे होती नव्हती ती इज्जत सुद्धा मातीमोल झाली. त्यामुळे आता पाकिस्तानी नागरिकच इंटरनेटवरती स्वतःच्या देशाचे वाभाडे काढतायत. उद्रेकाच्या उंबरठ्यावरती पाकिस्तानमध्ये नक्की काय चाललंय बघूयात याविषयीचा हा विशेष रिपोर्ट.
मैं अभी जा रहा था वहाँ पे, इन्होंने मुझे कहा कि जी आसमानी बिजली गिरी है, यहाँ पे लोगों के अंदर खौफ व हरास फैला हुआ है, लोग अपने बच्चों को लेने के लिए आ रहे हैं। ये फूड स्ट्रीट के हालात है रावलपिंडी के, जहाँ पर सुबह ड्रोन गिराया गया है, आसमानी बिजली गिरी है। शर्म आनी चाहिए यार, शर्म नहीं आती इन लोगों को झूठ बोलते हुए यार, ये हमारे इदारे के लोग हैं।
हा व्हिडिओ आहे भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानची किती भीषण अवस्था झाली आहे याची साक्ष देणारा.
पंजाब पुलिस यहाँ पे खड़ी है, मैं अंदर जाने की मैंने कोशिश की है, इतने नालायक।
पाकिस्तानातील नागरिक स्वतःच्याच देशाबद्दल जेव्हा असं बोलतायत तेव्हा तिथं किती भयंकर परिस्थिती असेल याचा अंदाज बांधता येतो. पहलगाममध्ये निष्पाप भारतीयांना टार्गेट केल्यावर काय होतं याचं उत्तर आता पाकिस्तानला चोख मिळालंय. भारतानं केलेल्या स्ट्राईकचा हिशोब होतोय तोच थेट लाहोर स्फोटांनी हादरलाय. पुन्हा एकदा पाकिस्तान फाळणीच्या तोंडावर असून बलूच बंडखोरांनी पाकच्याच जवानांवर हल्ला केलाय. तरीही सीमेवर लष्कराची मस्ती अद्याप जिरलेली नसून तिथंही अशांतता कायम आहे. या सगळ्यामुळे सामान्य पाकिस्तानी नागरिक दिवसेंदिवस आणखी हैराण झालाय. खरं तर भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश एकत्रच जन्माला आलेले, पण धर्मांधतेच्या मार्गावर जात पाकिस्ताननं सतत द्वेषच पोसला, तर दुसरीकडे भारतानं लोकशाही मार्गानं जात जागतिक अर्थव्यवस्थेच्या दिशेनं झेप घेतली. आज पाकिस्तान दररोज नवनव्या आव्हानांना तोंड देतोय. पाकिस्तानची अर्थव्यवस्था अक्षरशः कोसळत चालली आहे. परकीय कर्जाचा भार 130 अब्ज डॉलर्सच्या वर गेलाय. जागतिक नाणेनिधी, चीन आणि अरब देशांकडून वारंवार घेतलेल्या कर्जावर पाकिस्तान जगतोय. जीवनावश्यक वस्तू जसं की पीठ, साखर, वीज, इंधन यांच्या किमती सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर गेल्यात. विदेशी गुंतवणूकदारांचा पाकिस्तानवरचा विश्वास कमी झालाय. उद्योगधंदे बंद पडत असून बेरोजगारी उच्चांकी पातळीवर पोहोचली आहे. लोकशाही आणि पाकिस्तानचं सूत गेल्या 75 वर्षात धड जुळलंच नाही. जेव्हा जेव्हा लोकनियुक्त सरकार स्थापन झालं त्यानंतर लष्करानं राडा करून सत्ता ताब्यात घेतली आहे. काही वर्षांपूर्वीच इम्रान खान यांचं सरकार अस्थिरतेमुळे कोसळलं आणि त्यानंतर अराजकतेचं वातावरण निर्माण झालं.
तिथली न्यायव्यवस्थाही लष्कराच्या दबावाखाली असून भ्रष्टाचाराचं पाणी डोक्यावरून गेलंय. सत्ताधारी पैशात लोळत असून जनता मात्र बेकारीच्या खाईत अडकली आहे. पाकिस्तानमध्ये लष्कर हे फक्त संरक्षणासाठी नसून तिथल्या राजकारणातही ते सतत लुडबुड करत असतं. तिथले महत्वाचे धोरणात्मक निर्णय लष्कराच्या मंजुरीशिवाय होत नाहीत. अर्थकारणही लष्कराच्या आदेशानुसार चालतं. त्यामुळे तिथली लोकशाही प्रक्रिया तिथं खुंटीवर टांगली गेली आहे. नेत्यांना अडकवणं, खोटे गुन्हे दाखल करणं, नेते देश सोडून परांगदा होणं, त्यांना नजरकैदेत ठेवणं ही पाकिस्तानमधली नेहमीची गोष्ट बनली आहे. मुस्लिम देश असला तरी तिथल्या अहमदिया, शियांसारख्या मुस्लिम अल्पसंख्याकांवरील अत्याचारही वाढलेत. हिंदू, शीख, ख्रिश्चन समुदायांबद्दल तर विचारायलाच नको. मदरशांमधून धार्मिक कट्टरता आणि जिहादचं शिक्षण दिलं जात आहे. त्यामुळे युवकांमध्ये सहिष्णुतेपेक्षा द्वेषाची भावना वाढतीये. हेच युवक पुढे दहशतवादी संघटनांत सामील होत आहेत. त्यामुळे सामाजिक परिस्थितीत द्वेष वाढत असून सामाजिक घडी सुद्धा विस्कटतीये. ज्या पाकिस्ताननं दहशतवादाला आपली रणनीती म्हणून वापरलं, तोच दहशतवाद आज त्यांच्या मुळावर उठलाय. Tehreek Taliban Pakistan, Balochistan Liberation Army आणि इतर कट्टरपंथीय संघटना देशात सतत हल्ले करतायत. शाळा, पोलीस ठाणे, लष्कर छावण्या यांना लक्ष्य केलं जात आहे. यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. जगभरात पाकिस्तानची प्रतिमा एक आतंकवाद्यांचा सुरक्षित आश्रयस्थान अशी झाली आहे. पाकिस्तानपासून पूर्व भाग वेगळा होत 1971 मध्ये बांगलादेश स्वतंत्र देश बनला. आता बलुचिस्तान, खैबर पख्तून सारख्या भागात तर पुन्हा पाकिस्तानची शकलं पडतील की काय अशी अवस्था निर्माण झाली आहे. आर्थिक असमानतेमुळे बलुचिस्तान, खैबर, सिंधू, पंजाब भागात बंडाची बीजे पडली आहेत. तिथल्या स्वातंत्र्यवादी संघटनांनी पाकिस्तानला पुरतं हैराण करून ठेवलंय. भारतासोबत पाकिस्तानचं वाकडं आहेच, पण अफगाणिस्तानातील तालिबान सरकारशी संबंध राखणंही पाकला फारसं जमलेलं नाही. चीन फक्त स्वार्थासाठी पाकचा वापर करतोय. अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांशी संबंध फारच बिघडलेत. आखाती देशांकडे पाकिस्तानची प्रतिमा एक याचक अशीच आहे. त्यामुळे स्वतःच्याच पापाची फळं पाकिस्तान आज जगाच्या पाठीवर भोगतोय. पाकिस्तानच्या बहुतांश ग्रामीण भागात शिक्षण आणि आरोग्याच्या मूलभूत सुविधा नाहीत. शाळा कॉलेजांची संख्या अपुरी असून शिक्षकांची कमतरता आहे. शिक्षण व्यवस्थेत धार्मिक प्रभाव खूप मोठा आहे. आरोग्य सेवा देखील दयनीय असून रुग्णालय अपुरी, औषधांचा तुटवडा आणि डॉक्टरांचं प्रमाण नगण्य आहे. बालमृत्यू दर आणि कुपोषणाची टक्केवारी खूपच जास्त आहे.
तर दुसरीकडे पाकिस्तानमध्ये पूर, दुष्काळ आणि हवामान बदलाचे गंभीर परिणाम दिसून येतात. त्यामुळे अस्मानी सुलतानी अशा दोन्ही संकटात पाक होरपळतोय. लोकशाहीच नसल्यानं पाकिस्तानातील माध्यमं फक्त नावापुरतीच उरली आहेत. हुकुमशाहीच्या जोरामुळं इंटरनेटही तिथं स्वतंत्र उरलेलं नाही. पाकिस्तानमध्ये पत्रकारांना काम करण्यासाठी योग्य वातावरण नाही. टीका करणाऱ्या पत्रकारांवर खोटे खटले दाखल होतात आणि अपहरण किंवा मारहाण केली जाते. कोणतंही राष्ट्र हे उभं असतं ते तिथल्या जनतेच्या विश्वासावरच. आज पाकिस्तान नावाच्या राष्ट्रावर तिथल्या जनतेचाच विश्वास उडत चाललाय. जर ही परिस्थिती अशीच चालू राहिली तर पाकिस्तानचा पूर्ण सामाजिक, आर्थिक आणि राजकीय ढाचा कोसळण्याची शक्यता आहे. देशात यादवी गृहयुद्ध किंवा लष्करी हुकुमशाही पुन्हा उद्भवू शकते. आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तान एक अपयशी राष्ट्र म्हणून ओळखलं जाऊ शकतं. त्यामुळे धर्मांधतेच्या पायावर आज कोणत्याही राष्ट्राची काय अवस्था होते याचा धडा पाकिस्तानच्या उदाहरणावरून भारतासह सगळ्या जगानं घ्यायला हवा. निलेश बने, Pudhari News, मुंबई.